मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत तब्बल 5000 पदाधिकाऱ्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश, मातोश्रीवरती जल्लोष. संपर्क प्रमुख, खासदार, आमदार यांच्यासह अनेक नेत्यांनी सोडली एकनाथ शिंदे यांची साथ, थेट मातोश्रीवरती केलाय जाहीर प्रवेश. शिंदे साहेब, तुमचं संपर्क प्रमुख पद तुमच्याकडेच ठेवा, शिवसेना नेत्याने राजीनामा देत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनाच खडसावलं. बघूया सविस्तर अपडेट, नेमकं काय घडलंय. एकनाथ शिंदे यांना खडसावत त्यांच्याच नेत्यांनी त्यांना जोरदार टोले लगावलेत. एकनाथ शिंदे साहेब, तुम्हाला आमची काळजी नाही, तुमची आम्हाला गरज नाही, असे म्हणत नेत्यांनी आपल्या पदाचे थेट राजीनामे देत एकनाथ शिंदेंवरती तोफ डागली आहे आणि इकडे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची वाट धरली असून मित्रांनो, नेमकी काय आहे अपडेट, सविस्तर अपडेट बघूया. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची महाराष्ट्रात उलटी गिनती सुरू झाली का? त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे च्या पक्ष फुटल्यानंतर अशा प्रकारे पहिल्यांदाच त्यांच्यावरती होत आहेत थेट आरोप. अहिल्यानगर, संभाजीनगर, पुणे, सोलापूर, धाराशिव या भागातील शिंदेगटाच्या जबरदस्त सर्व कार्यकर्त्यांनी आता मोठा निर्णय घेतलाय आणि बड्या नेत्याने आपला राजीनामा देत थेट सुनावला आहे. अहिल्यानगरमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील अंतर्गत वाद चव्हाट्यावरती आलाय. शिर्डी लोकसभा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिल्यानंतर बाजीराव दराडे यांनी उपमुख्यमंत्र्यांनाच खडेबोल सुनावल्याचं स्पष्ट जाणवलंय. शिंदे साहेब, आम्ही जन्म दिलेल्या लोकांना तुम्ही आमच्याच डोक्यावर बसवत असाल तर तुमच्या पक्षाचे संपर्क प्रमुख पद तुमच्याकडेच ठेवा, असे खडेबोल शिर्डी लोकसभा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिल्यानंतर बाजीराव दराडे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सुनावले आहेत. त्यांच्या या विधानाची जोरदार चर्चा सुरू आहे. या घटनेमुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील शिवसेना शिंदेगटातील अंतर्गत वाद संपूर्णपणे चव्हाट्यावरती आला आहे. अहिल्यानगर येथे मारुती मेंगाळ यांनी 4 महिन्यापूर्वी शिवसेना शिंदेगटात प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्यात दरम्यान विश्वासात न घेतल्याचे शिर्डी लोकसभा संपर्क प्रमुख बाजीराव दराडे नाराज होते. त्यातच मेंगाळ यांनी पक्षप्रवेशाची बोगस यादी सादर करून पक्षाची दिशाभूल केल्याचा आरोप बाजीराव दराडे यांनी केला आहे. ज्यावेळेस मेंगाळ यांनी आपला प्रवेश केला तेव्हा 40 पदाधिकाऱ्यांचे थेट बोगस नावं दिली होती, असा आरोप देखील केला गेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती गेल्या काही दिवसांपासून दराडे आणि मेंगाळ यांच्यातील अंतर्गत वाद चव्हाट्यावरती होता आणि याच वेळेस एकनाथ शिंदे यांनी मेंगाळ यांच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. या कार्यक्रमात एकतर दराडे यांना पक्षात ठेवा किंवा आम्हाला तरी ठेवा, अशी मागणी भर मंचावरती एकनाथ शिंदे यांच्याकडे केली गेली. कार्यकर्त्यांना कुणापासूनही त्रास होणार नाही याची जबाबदारी माझी आहे. शिवसेना पक्ष मालक आणि नोकराचा नाही तर कार्यकर्त्यांचा आहे. मी कालही कार्यकर्ता म्हणून काम केलंय आणि आजही कार्यकर्ता म्हणूनच काम करतो. जो पक्षासाठी काम करेल तो पुढे जाईल आणि जो काम करणाऱ्यांना खोडा घालेल त्याला व्यवस्थित बाजूला केले जाईल, असा इशारा एकनाथ शिंदे यांनी दराडे यांना दिला होता. तुम्हाला पक्षातून पद्धतशीर बाजूला केलं जाईल असे संकेत देखील एकनाथ शिंदे यांनी बाजीराव दराडे यांना केले होते. तेव्हा बाजीराव दराडे यांनी एकनाथ शिंदेंना 24 तासांच्या आत आपला स्वतःचा राजीनामा देऊन आपल्यासह जवळजवळ 500 पदाधिकाऱ्यांचे थेट राजीनामे पाठवले आहेत. त्यामुळे सत्तेत असल्याने शिवसेना शिंदेगटात आज तागायत अनेक पक्षप्रवेश झाले, परंतु त्यातही काही बोगस प्रवेश असल्याचं सध्या बोललं जात आहे. आता अनेक ठिकाणी जुने आणि नवे यांच्या वर्चस्वाची लढाई सुरू झाल्याने आगामी काळात शिंदे सेनेची डोकेदुखी वाढण्याची शक्यता महाराष्ट्राच्या राजकारणात वर्तवली जात आहे. यातच आमदार आणि खासदार देखील प्रचंड स्वरूपात नाराज आहेत. भाजपाने एकनाथ शिंदे यांची शिवसेना सत्तेमध्ये असताना अजित पवारांना का घेतलं यावरून सगळीकडे कलगीतुरा असताना अजित पवार आणि भारतीय जनता पार्टी यांनी मात्र करेक्ट कार्यक्रम करण्यास सुरुवात केली आहे. मित्रांनो, यामुळे एकनाथ शिंदेची शिवसेना कधीही कोणत्याही क्षणी सत्तेतून बाहेर पडू शकते असं देखील सध्या बोललं जात आहे. आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील ही सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज सध्या शिंदे सेनेला खूप मोठी धक्क्यातून सावरण्यासाठी प्रेरणा मिळू शकेल का? मित्रांनो, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया? देशाचं राजकारण बदलतंय, एकनाथ शिंदेची शिवसेना केंद्र राज्यातून सत्तेतून बाहेर पडेल का? आपणही यावरती प्रतिक्रिया द्या.